की ज्या वेळेला आपल्या पोटामध्ये ऍसिड वाढतं त्यावेळेला ते ऍसिड कधी कधी रिफ्लक्स होतं, वरती येतं. आपलं जे जठर असतं ना त्याच्यामध्ये घुसळण्याचं काम चालू असतं. म्हणजे ज्या वेळेला आपण अन्न घेतो त्यावेळेला हे अन्न घुसळणं, मिक्सिंग करणं हे या जठराचं काम असतं. पण या घुसळण्यामध्ये अन्न काही वेळेला ज्या वेळेला आपले इसोफेगस म्हणजे अन्ननलिका आणि जठरामध्ये एक अवरोध असतो तो ज्याला कमी होतो त्याला ते ऍसिड वरती यायला लागतं. आता बघा, पोटाच्या म्हणजे जठराच्या ज्या आतमधली जी त्वचा असते ना ती खूप स्ट्रॉंग असते, ती ह्या ऍसिडला सहन करू शकत असते. पण ह्या ऍसिडला वरती अन्ननलिका, अन्ननलिकाची जी अंतस्त्वचा असते ती थोडी डेलिकेट असते, ती या ऍसिडला सहन नाही करू शकत. त्याच्यामुळे त्या ठिकाणी जळजळ होते. आणि ही अन्ननलिकाचा जो स्पॉट असतो ना तो असतो एक्झॅक्टली इथे हार्टच्या ठिकाणी. मग ते पेन असतं, मग तिथे जळजळ व्हायला लागते. त्याचबरोबर पोटामध्ये त्याच वेळेला गॅसेस झाले तर ते जठराची जी उंची असते ना ती जवळजवळ इथपर्यंत असते आपल्या. मग तिथे गॅस झाले, तिथे तो गॅस मोकळा होतो, मग तिथे ते दुखायला सुद्धा लागतं, कारण ऍसिड आणि गॅस हे सगळं वाढलेलं असतं. मग अशा वेळेला या रुग्णाला वाटायला लागतं की मला Heart Attack आले. आणि त्याचबरोबर पचन नीट न झाल्या कारणाने हे रुग्ण घाबरायला लागतात आणि ही भीती हळूहळू वाढत जाते. मग ऍसिड वाढतंय म्हणून हे रुग्ण खात पण नाही, कमी प्रमाणात खातात किंवा खाणं टाळतात. त्यामुळे वजन कमी व्हायला लागतं. वजन कमी झालं की आणखीन भीती की अरे माझं वजन का कमी होतंय, असं कसं झालं, मग नक्कीच मला काहीतरी मोठा आजार झालेला आहे. आणि ही भीती वाटणं साहजिकच आहे.